माने असतात त्यांच्याकडे पाचशे रुपयाचं बक्षीस जमा आहे. नोंद घ्या. कुस्ती चालू झाली. टाळ्या करा दोघांसाठी सगळ्यांनी, टाळ्या करा टाळ्या. हे फोटोग्राफर फिरत राहा, फोटोग्राफर हे समोरचा काळ्या शर्टाचा फिरत राहायचं. पुणे जिल्हा विरुद्ध सोलापूर जिल्हा अशी कुस्ती चालू झाली. अंदाज घेण्याचं काम चालू झालं. तुल्यबळ लढत, शांतता आणि स्तब्धता. पुणे जिल्हा, बारामती तालुका, वागज नावाचं छोटस गाव, या भारत मदनेनं कुस्तीच्या नकाशावरती झळकवलेला. कर्नाटकात कुस्ती झाली, हे थांबलं तिथं माननीय युगेंद्र दादा पवार यांचा पठ्ठा म्हणून नाचला. बाराव्या मिनिटाला प्रतिस्पर्ध्याला आसमान दाखवलं भारत मदनेनं. बोलू नका, ए मागं सरका, अमोलाबा मागं काढा, खाली सरका, मागं सरका सगळे, बोलू नका समोर.
चला दुसरे पैलवान हर्षद.
एक येतात येतात आलेले हर्षद सदगीर आणि प्रकाश बनकर, चला लवकर. हो, माननीय श्री संतोष शेठ टाटिया यांच्याकडून एक हजाराचं बक्षीस विजय होणाऱ्या पैलवानसाठी. संतोष शेठ चिरंजीवाची कुस्ती राहिली बरं का यंदा, ओमची. सीए केलेला आहे पोरानं, पण कुस्तीची प्रचंड आवड आहे त्यालाही. चंद्रहारचा फार मोठा फॅन आहे तो. चंद्रहार पाटील विट्याजवळचा भाळवणीचा असला तरी नोंद घ्या सगळ्यांनी, या गावचा लाडका भाचा आहे चंद्रहार पाटील, बारामतीचा भाचा आहे तो. एक मिनिट. आणि माऊलीच्या पोटाला थोडस हे झालेलं आहे, माग सारखा अंगात बोलबोले, चला लवकर, त्याचा जोडीदार चला लवकर, जोडीदार आलेला आहे. बोलवलं प्रकाशला बोलवलं, हर्षवर्धनला बोलवलं, शिवराज राक्षे, सोनू कुमार, चला लवकर. कुस्त्या लागणार.
राहिलेल्या फक्त चारच कुस्त्या होणार आहेत.
योगेंद्र दादा पवार कुस्ती संघाची जबाबदारी खांद्यावर घेतल्यानंतर ना दहा ते बारा पैलवानांनी नॅशनलला पराक्रम केलेला, कीर्तिमानी केलेली. नॅशनल कुस्ती स्पर्धेत दहा ते बारा पैलवान पदक मिळवलेला.
बारामती कुस्ती केंद्राचं नाव फार मोठं केलं दहा बारा पैलवानांनी. कुस्ती संघाची जबाबदारी घेतल्यापासून युगेंद्र दादांनी दीडशे मुलं सराव करतायत बारामती तालुका कुस्तीगीर केंद्रात. दीडशे मुलं आहेत आणि खरोखर एक बघण्यासारखी वास्तू आहे बारामती कुस्ती केंद्र. एक वेळेस अवश्य भेट द्या, आपल्या पाल्याला ठेवा तालमी. भारत मधने वस्ताद आहे तिथं आणि युगेंद्र दादांनी त्याची नेमणूक केलेली वस्ताद म्हणून. आणि चौधरी सर अतिशय हुशार आहेत, ते सुद्धा मॅटवरली कुस्ती चांगली त्यांना समजते. चौधरी सर सुद्धा कोच आहे, मॅटवरती ते रोज मुलांचा सराव घेत असतात. एक बारामती कुस्ती केंद्र बघण्यासारखा, स्वच्छता टापटीप खरोखर बघण्यासारखी, कुठेही तुम्हाला घाण दिसणार नाही, एवढी स्वच्छता आणि एवढी टापटीप बारामती कुस्ती केंद्र. आठवड्यातून एक दोन वेळेला माननीय युगेंद्र दादा पवार उद्योजक आवर्जून तालमीकडे येत असतात, पाहणी करत असतात, विचारपूस करत असतात पैलवानची. पैलवान तुम्ही कुस्ती करा, भारत आणि माऊली बोलवलं. अनेक वेळा तुमची कुस्ती झालेली,
गतिशील कुस्ती करा पैलवान.
गती स्पर्धेत खेळताय दोघंही, दोघांनी महाराष्ट्रातली अनेक मैदानं गाजवलेली. कुस्ती करा, हातात हात द्या दोघंही, परत चला. वो विनयशीलता नम्रता त्याचं नाव पैलवान. आकाशाला गवस निघालणारा पैलवान असेल तरी तो ऐकतो आणि मानतो गुरूंचं, त्याचं नाव भारत मदने, त्याचं नाव माऊली जमदाडे. एक पुणे जिल्ह्यातला पैलवान, एक सोलापूर जिल्ह्यातला पैलवान. पुणे जिल्ह्याला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. मी मगाशी सांगितलं पैलवान रघुनाथदादा पवार शिरूरचे, एकोणीसशे पंच्याहत्तर ला कीर्तिमानी केली आणि आपल्या पुणे जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. चंद्रपूरचं अधिवेशन गाजवलं. त्याचबरोबर नगरला कुस्ती घेतली होती महाराष्ट्र केसरी रघुनाथ पवार विरुद्ध दिल्लीचा करतार सिंग. अनेक पदके मिळवलेला पैलवान करता फार मोठे पैलवान. महाबली सतपाल नंतर ना करतार सिंगचं नाव घेतलं जातं. करतार सिंग आणि रघुनाथ पवार ही कुस्ती फार गाजली नगरच्या वाडिया पार्कला. आणि नगरचं वाडिया पार्क मैदान ही संजय बापू जगदाळे साहेबांनी गाजवलेला. पंच तुम्ही कुस्ती बोलकी ठेवा, तुम्ही सांगा, आम्ही सांगतोय, तुम्ही सांगा, तुम्हाला अधिकार आहे तो, पंचाला अधिकार असतो कुस्ती चालवण्याचा. आणि जाणकार पंच आहेत ते, शाहूपुरी तालीम कोल्हापूर, शाहूपुरीचे सुप्रसिद्ध पैलवान रसूल अण्णा हनीफ यांचे पठ्ठे ते. तर दुसरी गदा मिळून दिली एकोणीसशे शहात्तर ला हिरामन बनकर.
आळंदीजवळ चिमणी नावाचं छोटस गाव, त्या चिमणी गावचे ते. आणि मुलगाही पहिला महाराष्ट्र केसरी विकी बनकर नाव त्याचं. गोकुळसा तालमीचे पहिला रुस्तमे हिंद ध्यानचंद पुरस्काराचे मानकरी हरिश्चंद्र बिराजदार मामांचे पठ्ठे ते. बिराजदार मामा हो सुंदर दुहेरी पटाला लागला माऊली जमदाडे आणि भारत मधनेचा कब्जा घेतलेला. माऊली जमदाडे हा बरोबर. प्रकाश बनकर आणि हर्षवर्धन सदगीर लवकर या, आत या. सोनू कुमार शिवराज राक्षे लवकर या. सिकंदर शेख मंजीत खत्री लवकर या.
चला हर्षद सदगीर, प्रकाश बनकर, ताबडतोब आपण मैदानामध्ये यायचा.
करा, कट करा फोन करा. कब्जा घेतलेला आहे माऊलीनं. पंढरपूर जवळ चिलाईवाडी नावाचं छोटस गाव आहे, त्या चिलाईवाडीचा सुपुत्र पहिला सागर जमदाडेचा बंधू येतो आणि भास्कर जमदाडेचा चिरंजीव आहे. त्याने गावाचं फार मोठं नाव केलेलं आहे. दहा वर्ष लढतोय ओपन गटात पोकळ गिस्सा. वा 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 गिस्सा मारतोय माऊली, हे जाणलं भारत मधनेनं. तो काय कच्च्या गुरुचा चेला का Bharat? Hello hello
Hello hello
hello hello. हे बघा प्रकाश बनकर हर्षवर्धन सदगीर आत या.
चला मैदानामध्ये या दोघे प्रभुने वकील आणि मदन देवकते आपण मैदानामध्ये यायचंय कुस्ती सुरू करण्यासाठी. त्याचबरोबर पुणे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष नाना पाटील आपण या तिघांनी मैदानामध्ये यायचंय.
प्रभुने वकील, मदन नाना आणि नाना पाटील आपण तिघांनी मैदानामध्ये यायचं आहे. या ठिकाणी हर्षद सदगीर आणि प्रकाश बनकर यांची कुस्ती आपल्या शुभहस्ते सुरू होणार आहे. जनार्दन चौधर त्या कुस्तीला पंच म्हणून राहणार आहे.
हॅलो हॅलो जनार्दन काका चौधर आत या.
पैलवान कुस्ती करायची, गतिमान कुस्ती करायची.
Hello hello okay hello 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 hello.
Harshad
चला एक मिनिट एक मिनिट बापू बसा खाली. शरद बापू बसून घ्या, बसा तिथं तिथं बसा, तिथं बसा तिथं. माऊली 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 जगदाळे साहेब, चौधर साहेब, दोन्ही पैलवान आपले महाराष्ट्राची शान मान अभिमान म्हणजे कुस्ती, आपली अस्मिता म्हणजे कुस्ती. आला ना हर्षवर्धन, हर्षवर्धन सदगीर. चला लवकर. आणि माऊलीकडे कब्जा, कुस्ती बाहेर, पंचाचा निर्णय, पंचाचा.
कुस्ती आत घ्या, कुस्ती आत घ्या.
माऊली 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 माऊली
चला पैलवान,
केला. मान्य श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं पंढरीनाथ उर्फ अण्णासाहेब पठारे यांनी खराडीला फार मोठं मैदान घेतलेलं आहे.
चला दुसरे पैलवान
पण नोंद या सगळ्यांनी, सकाळी मैदान दहा वाजता चालू होणार आहे आणि पाच वाजेपर्यंत मैदान संपणार आहे. टाळ्या करा माऊलीसाठी आणि भारतसाठी सगळ्यांनी.
हर्षवर्धन सदगीर, शेवटचा पुकार, ताबडतोब मैदानामध्ये यायचा आहे. शिवराज राक्षे आणि सोनू कुमार आपण हे ताबडतोब मैदानामध्ये यायचं आहे.
श्रीगोंद्याला अप्पासाहेब सोनवणे यांनी फार मोठं मैदान घेतलेलं आहे. महाराष्ट्राची आघाडीचे पैलवान लढणार.
चला हर्षद सदगीर, प्रकाश बनकर मैदानामध्ये तुम्ही दोघे चला, कपडे काढून चला पुढे या. पैलवान आलेले, चला पुढे.
हे बघा, गुणवडीला बावीस तारखेला
चला पैलवान दोघे. हर्षद सदगीर
बोलू ना. हर्षवर्धन सदगीर पहिला बुका, हर्षवर्धन सदगीर दुसरा बुका. मैदान थांबलं तुमच्यासाठी हर्षवर्धन. चला लवकर, साहेबांना पुढे कार्यक्रमाला जायचं. प्रकाश आलेला. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं गुणवडीला फार मोठं मैदान घेतलेलं आहे. पैलवान दीपक माने जाहीर करतात. अक्षय भैया गावडे यांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे. हो, जनार्दन चौधरी साहेब पंच म्हणून काम पाहतात. चला सिकंदर तयार आहे, मंदी चला लवकर, शिवराज तयार आहे, सोनू कुमार चला लवकर आत या. दोन दोन कुस्त्या लागणार आहेत. हर्षवर्धन नोंद घ्या. रणधीर सिंग पोंगल साहेब आलेले पुकारतो राव. अक्षय भैया गावडे यांनी गुणवडीच्या मैदानाला पाच लाखाची देणगी दिली. बोट देऊ नका, कुस्ती मध्ये करा. हर्षवर्धन सदगीर आला मैदानात. धैर्यशील काळे साहेब, माऊली माऊली.
चला पुढील कुस्ती.
बापू संजय जगदाळे बापू काय निर्णय घेतलाय? आणि कुस्ती बरोबरी सोडवलेली भारत आणि माऊलीची, आणि पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लागते.
हर्षद सदगीर हात वर करा. हर्षद सदगीर आणि पैलवान प्रकाश बनकर यांची कुस्ती.